अंजली साखरे वेलियंट फेम फाउंडेशनच्या वतीनं लावणी सम्राट आशिमिक कामठेला National Award of Excellence India दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. लावणीबद्दल बोलताना आशिमिक कामठेनं सांगितलंय की महाराष्ट्राला रिप्रेझेंट करताना महाराष्ट्राची लावणी दुबई ते लंडनपर्यंत घेऊन जाण्याचा मला चान्स मिळाला, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे, असं आशिमिक कामठे यांनी सांगितलंय.
ताई, काय सांगाल? आज महिलांचा इथे सन्मान झालाय, महिला म्हणून किती अभिमान वाटतंय, काय सांगाल?
खरं तर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पन्नास टक्के स्त्रियांची संख्या आहे, परंतु स्त्रीला अनेक वेळेला घरकाम, बाहेरचं काम, मुलांचं काम हे करत असता असता जेवढं तिच्या कामाचं मोल किंवा तिच्या कामाचं महत्त्व, त्या तिच्या कामाची प्रतिष्ठा ठेवली गेली पाहिजे ती ठेवली जात नाही. आणि त्याच्यामुळे डॉक्टर अंजली साखरे यांनी अतिशय या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करून विविध क्षेत्रांमधल्या काम काम आणि नाव आणि कष्ट करून यशस्वी झालेल्या महिला, मग त्याच्यामध्ये गडचिरोलीतल्या डॉक्टर होत्या, त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रामधल्या, सामाजिक क्षेत्रातल्या, शिक्षण क्षेत्रातल्या महिलांचा जो सन्मान केला तो त्यांचा एकटीचा सन्मान नसून त्या त्या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व महिलांचा सन्मान आहे. आणि अशी विशाल आणि व्यापक अशी भूमिका घेतली त्यांनी. माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही भूमिका घेतलेली आहे, पण भावानी फक्त लाडकं म्हणून ते थांबत नाहीत, तर अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांनासुद्धा, आजच्या कार्यक्रमांनासुद्धा ही प्रेरणा माननीय एकनाथजी शिंदे यांचीच आहे. आणि पुढच्या काळामध्ये काम करत असताना मी जे उपसभापती म्हणून काम करते ते सगळं श्रेय जे आहे ते शिवसैनिकांचं श्रेय आहे. आणि त्या दृष्टीने या महिलांच्या पाठीमागे आम्ही आहोत. त्यांनी कधी आम्हाला कशासाठी हाक मारली तरी आमचं त्यांना पूर्ण सहकार्य राहणार, एवढं मला नक्की वाटतं. ठीक आहे, thank you.
अ, नमस्कार, मी अंजली साखरे आणि founder of Valiant Fame Icon Foundation. अ, मी आज अ, इथे हां एक मेच्या पूर्वसंध्येला म्हणजेच तीस एप्रिल रोजी महाराष्ट्र दिन, अ, मराठी राजभाषा दिवस आणि कामगार दिन हा आपण सोहळा अ, खूप छान प्रकारे साजरा केला. आपले प्रमुख अतिथी हे उपाध्यक्ष, विधानसभेचे उपाध्यक्ष श् श्रीमती नील नीलम गोऱ्हे मॅडम होत्या आणि अ, त्यांच्या हस्ते विविध क्षेत्रातल्या महिलांचा, म्हणजे महाराष्ट्रावरून बऱ्याच ठिकाणावरून आलेल्या महिलांचा आज आपण सत्कार इथे केला आहे. त्यांच्या गौरवा त्यांच्या कार्याचा तिथे गौरव केला आहे. बरेचसे अ, व्यावसायिक ग्रुप्स आज आपण इथे बोलवले आहोत. म्हणजेच एकजूट, महाराष्ट्राला लाभणारी एकजूट आणि आता ह्यापुढे एकजुटीने करायचं काम हे आपण या दिवशी आज साध्य केलं आहे. मला वाटतं महाराष्ट्र दिन आपण खऱ्या अर्थाने साजरा केला आहे.
अ, नक्कीच खूप बरं वाटतंय आणि वेलियंट फेम आयकॉनकडनं हे माझं चौथं वर्ष आहे, त्यांच्यावर मी काम करतो आहे आणि नेहमीच शाबासकीची थाप असतेच पाठीवरती, परंतु आज माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण की एवढा एक्सलन्स इंडियाचा अवॉर्ड मला मिळत आहे, सो खूप बरं वाटतं आहे. आणि अवॉर्ड म्हणजे प्रत्येक कलाकारासाठी कौतुकाची थाप असते, पाठीवरती जबाबदारीचं ओझं असतं आणि हेच ओझं घेऊन पुढे मार्गक्रमण करणार आहे. तर तुम्हा सगळ्यांची साथ नेहमी कायम असू द्यात. आणि माझी फ्रेंड अंजली साखरे, जिचं नेहमीच कौतुक, कारण की एक म्हणजे सोल्जरांची कन्या आहे आणि तिच्यामध्ये तेवढी धाडसी वृत्ती आहे म्हणून ती आज एवढे वर्ष काम करते आहे आणि बरोबर चालताना खूप मजा येते. आणि मी नेहमीच कधी तिचा कार्यक्रम असेल तर कधीच तिला नाही म्हणत नाही आणि नेहमी बरोबर असतो. सो खूप बरं वाटतं आहे.
अ, प्रवास कसा होता? मागे वळून पाहताना काय अ, गोष्टी लक्षात येतात?
प्रवास म्हणजे मागे वळून पाहताना एकच म्हणेन की गेली अठरा वर्ष लावणीची अहोरात्र सेवा करतोय आणि मागे वळून बघताना एकच वाटतं की ज्या काही गोष्टी नकारात्मक आजवर मी अनुभवल्या आहेत, ज्या काही सकारात्मक गोष्टी अनुभवल्यात, त्याचं फळ आज चांगल्या पद्धतीने मिळतं आहे. आणि म्हणून कदाचित असेल की म्हणतात ना जसं चिखलातनं कमळ येतं, सो माझ्यासाठी कदाचित तेव्हा चिखल असेल, पण मी तेव्हा त्याला कुठेच म्हणजे त्याला त्याची भीती बाळगली नाही, मी त्याच्यातनं नेहमी सामोरं जात गेलो. आणि आज बरं वाटतं की जेव्हा मागे वळून पाहताना या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने आठवत आहेत आणि तेच मित्र, तोच सोसायटी, तेच परिवार आज माझ्याबरोबर उभे आहेत. सो याचा सार्थ अभिमान वाटतो.
यशाचं श्रेय कोणाला देणार तुम्ही?
खूप मोठं आहे. माझ्या यशाचं श्रेय मी म्हणेन लावणी हा कलाप्रकार कुठेच शिकलो नाही आहे, परंतु लावणी ह्या कलाक्षेत्रात येण्याआधी मी अभिनय करायचो अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद संत शिरोमणी कलामंचातनं. सो श्रीहरी पवळे सर, त्याच्यानंतर मराठी मानातील अशोक हांडे असतील, सुभाष नकाशे, दर्शना शेडगे, मेघा गाडगे, मिनल तय्या, ह्या सगळ्यांचं योगदान आहे. पण मला लावणी कुठे शिकता नाही आली, पण मग ती आज मी आत्मसात करतो आणि ते करत करत अठरा वर्ष आहेत. सो मी याचं सगळं श्रेय देईन की माझ्या आईवडिलांना, माझ्या फॅमिलीला आणि माझ्या गणपती बाप्पाला, कारण त्याच्याकडनं ही सगळी सुरुवात आहे.
अ, तुम्ही म्हणालात की दुबईमध्ये तुम्ही परफॉर्मन्स केला, आता तुम्ही लंडनमध्ये करणार आहे. किती अभिमान वाटतोय लावणी तिथपर्यंत घेऊन जायला?
खूप मजा येते, कारण की जेव्हा अमेरिकेला जायचं होतं दोन हजार अकरा साली, तेव्हा विमानात बसणं मुळात हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि ती गोष्ट पार पडताना म अमेरिका झालं, मॉरिशस झालं, दुबई बुर्ज खलिफावरती परफॉर्म केलं एवाज एंटरटेनमेंटच्या माध्यमातून आणि खूप मजा येते. आणि लवकरच लंडनमध्ये चाललं, यस, तर maharashtra रिप्रेझेंट करतोय आम्ही आणि याचा खूप सार्थ अभिमान आहे.
अ, तुम्ही कलर्स मराठीमध्ये येणार आहात, काय सांगाल त्याबद्दल? काय सस्पेन्स आहे का?
कलर्स मराठी माहीत नाही, कलर्स मराठी खूप माझा आवडीचा चॅनल आहे. बघूयात काय होतं काय नाही, कारण की आत्ताच सगळ्या गोष्टींची पूर्तता देता येणार नाही, परंतु बघूयात कलर्स मराठीकडनं काय वेगळं बघायला मिळतंय आणि आशिमिक कामठे कशा रूपात तुम्हाला दिसतोय. सो ऑफर्स अशा चालू असतात, परंतु प्रसारमाध्यमांना थोडंसं नंतर कळलेलंच बरं असतं म्हणून.
काय ऑफर आली आहे का?
बट बाकी thank you so much, तुम्ही एवढी छान दखल घेतलीत आणि स्टार महाराष्ट्र तुमचे मनापासून खूप आभार की तुम्ही आमची नेहमी कलाकारांची किंवा इतर सगळ्या तंत्रज्ञानाची दखल घेता म्हणून आम्ही पुन्हा.
Priyanka Singh, star Maharashtra news, Byculla.